एकराबद्दल काय दहा एकराबद्दल काय पंधरा एकराबद्दल काय हेही म्हणणं घेण्यात येईल माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही या राज्याची कर्जमाफी करू काही अडचण नाही आहे मी तुम्हाला शब्द येतो जे बोललाय ते आपण करू कारण सन्मान्य मुख्यमंत्री साहेब यांच्यासोबत बोलणं झालं आणि आता बावनकुळे साहेबांसोबत पण चर्चा झाली हा निर्णय तुमच्या समोर ठेवतो एकतर दिव्यांगाचं जे पेन्शन आहे सहा हजार आपण मागणी केली आहे त्या संदर्भात येत्या पुरवणी मागण्यामध्ये ते पेन्शन वाढवल्या जाईल त्याची तरतूद केल्या जाईल हे कबूल केलं दिव्यांगाच्या बाबतीत आणि दुसरं असं का कर्जमाफीचे म्हणजे आपण सगळ्या सतरा मागणीवर इथं आता चर्चा करू नये बाकी सतरा मागणीच्या बाबतीत बावनकुळेजी किंवा सी एम साहेब बैठक घेईल ते पण त्यांनी सांगितलं आहे कर्जमाफीच्या बाबतीत त्यांनी दोन दिवसात समिती तयार करून किती कर्ज कोणावर आहे जे श्रीमंताचं कोणावर टॅक्स इन्कम टॅक्स भरणारे किती आहे काय आहे सगळं हे समिती करून सगळी माहिती गोळा केल्या जाईल आणि त्या समितीचा अहवाल आल्यानंतर मग कर्जमाफी केल्या जाईल असं एकंदरीत आहे तर तुम्हाला सगळ्याला मान्य आहे ना महत्त्वाचे दोन विषय आहे एक विषय आता माननीय मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांशी माननीय मुख्यमंत्र्यांशी स्वतः त्या ठिकाणी बच्चूभाऊ आणि मी चर्चा केली आहे त्यातले दोन मुद्दे महत्त्वाचे आहे पहिला तर या ठिकाणी मुद्दा आहे दिव्यां की दिव्यांगांचं अनुदान वाढणे आणि दिव्यांगाचं अनुदान वाढताना इतर राज्यात काय केलं आहे याचा अभ्यास करून माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं येणाऱ्या अधिवेशनावर शेवटी पैसा द्यावा लागणार आहे त्यामुळे जोपर्यंत जो पैसा वाढवून द्यायचा आहे तो बजेटमध्ये येत नाही म्हणजे शेवटी कुठली दिशा होऊ नये आपण सर्व विदर्भातला मी पालकमंत्री आहे त्यामुळे कुठलंही चुकीचं जाऊ नये कुठलाही पैसा वाढवताना कुणालाही अनुदान देताना त्या ठिकाणी बजेटमध्ये आणावं लागतं त्यामुळं तीस जूनला जे अधिवेशन चालू होत आहे त्या अधिवेशनात जी मागणी म्हणजे शेवटी यावर्षी किती खर्च लागणार आहे मागणी येतं त्या बजेटमध्ये या ठिकाणी दिव्यांगाचं अनुदान वाढवण्याकरता आता ते किती वाढणार आहे याचा थोडा अभ्यास करावा लागेल बच्चू भाऊ मुख्यमंत्री मी आणि आपले सर्व त्या ठिकाणी लोक पुन्हा बसू एकनाथ शिंदेसाहेब अजित पवार साहेब अजितदादाकडे फायनान्स डिपार्टमेंट आहे अजितदादा एकनाथजी मी मुख्यमंत्री आणि बच्चू भाऊ आम्ही असं बसू आणि त्याच्यात किती वाढ आणि ती वाढ बजेटमध्ये आली पाहिजे नाही तर आश्वासन हे खोटं असतं त्यामुळे ता। चुकीचं आश्वासन देऊन कुठलीच दिशाभूल आम्हाला करायची नाही आहे शेवटी आंदोलन सोडणे नाही सोडणे हा शेवटी बच्चू पूर्ण अधिकार आहे मी त्यांना विनंती करायला आलो आहे की ते आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतील की आपण सरकारला थोडा वेळ दिला पाहिजे हे विनंती करतील पण शेवटी दुसरा विषय असा आहे येणाऱ्या जुलैच्या अधिवेशनामध्ये म्हणजे तीस जूनच्या अधिवेशनात अपंगाचं मानधनाची वाढ ही बजेटमध्ये आणून त्या बजेटच्या माध्यमातून पैसे वाढवावे लागतील हा एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली दुसरं महत्वाचं आहे की कर्जमाफी शेवटी आताच बच्चू यांनी मुख्यमंत्री बोलले की कर्जमाफीचा जो कॉन्टम असतो तो एका दिवसात डिसाईड करता येत नाही समजा कर्जमाफी घोषित केली आणि ती जर चुकीची निघाली तर त्याच्यात मग जनतेला फसवणूक आहे शेतकऱ्याला कोणत्याही परिस्थितीत फसवायचा नाही आहे त्यामुळं शेतकऱ्यांची कर्जमाफी त्या ठिकाणी खरी कशी आहे तर शेवटी जो शेतकरी अजूनही कर्जमाफी करता लायबल आहे शेवटी कॅटेगरी आहे एक शेतकरी वर्ग असा आहे सर्व शेतकरी म्हणजे परिस्थिती वाईट आहे पण एक शेतकरीचा जो इन्कम टॅक्स भरतो जो मोठ्या मोठ्या टॅक्सेस भरतो ते आपल्या मोठे मोठे कर्ज उचलतात त्या ठिकाणी त्या कर्ज कसं करायचं आणि सर्वसाधारण जनतेचं शेतकऱ्याचं कर्ज कसं करायचं दोन भाग असतात कर्जाचे एक भाग असतो त्या ठिकाणी की जो अल्पभूधारक मध्यमवर्गीय आणि त्याच्यापेक्षा मध्य मुलगी म्हणजे पाच एकरच्या आतमध्ये काय दहा एकरपर्यंत काय पंधरा एकरपर्यंत काय वीस एकरपर्यंत काय पन्नास एकरच्या शेतकऱ्याचं काय शेवटी याची कॅटेगरी आहे शेतकऱ्यांची आणि शेतकऱ्याच्या कॅटेगरीमध्ये काही लोक अत्यंत इन्कम टॅक्सपर्यंत भरणारे लोक आहेत त्यामुळं त्यांच्याबद्दलचा काय निर्णय करायचा शेतकऱ्याबद्दल काय निर्णय करायचा त्याच्या छोट्या पाच एकरच्या आतमध्ये काय निर्णय करायचा त्यानंतर बँकांनी कर्ज दिलं पाहिजे शेतकऱ्यांना याच्याबद्दल काय निर्णय करायचा माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की आम्ही एक तातडीनं एक याची पूर्ण समिती या कारण हा आढावा घेतल्याशिवाय आपण कर्जमाफी किती कर्जमाफी कर्जमाफी केली तुम्ही मी किती बोललो फक्त तोंडाच्या तो वाफा निघतील काम होणार नाही आणि बच्चू भाऊच्या आंदोलनाला काही न्याय मिळणार नाही न्याय मिळून घ्यायचा असेल तर आपल्याला थोडासा त्या समितीसमोर आम्ही बच्चूभाऊलाही बोलवू बच्चू भाऊच्या का काय म्हणणं त्या समितीसमोर तेही घेऊ शेवटी याची कॅटेगरी आहे कॅटेगरी करण्याला थोडा वेळ लागतो That's not.